पाणी पुरवठा विभागाच्या पाईपलाईन जुन्या असल्याने अनेक मार्गावर लिकेजचे प्रमाण वाढले आहे. अशात आता पूर्णानगर ते मार्की रस्त्यावर असलेल्या वायगाव फाट्याजवळ अचानक पाईपलाईन लिकेज झाल्याने दुरुस्ती कामाला सुरुवात झाली आहे. या दरम्यान आता येथील गावांना 2 दिवस पाणी पुरवठा होणार नाही, पाण्याची काटकसर करावी असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता अजय लोखंडे यांनी केले आहे. अमरावती जिल्ह्यातील पाणी पुरवठा पाईपलाईन खूप जुनी असल्याने अनेक मार्गावर जीर्ण होऊन पाण्याची गळती सुरू होताना घटना घडत आहेत. सिंभोरा धरणातून अमरावती शहरात ग्रामीण भागात जाणाऱ्या पाईपलाईनमध्ये अनेकदा बिघाड घटना समोर आल्या आहेत. यात आता पाईपलाईन बदलीचे आदेश पारित होऊन नवीन कामाला सुरुवात होणार आहे. याच दरम्यान आता पुन्हा पूर्णानगर ते मार्की पाईपलाईन वायगाव फाट्याजवळ पाईपलाईन लिकेज होऊन गळतीला सुरुवात झाली. या दरम्यान आता 6 मे ते 7 मे पर्यंत 2 दिवस पाणी पुरवठा बंद राहणार आहे. मार्की, आष्टी, धामोरी, निरोळी, भातकुली, सायद झोनमधील संपूर्ण गावांचा पाणी पुरवठा बंद राहील. दुरुस्तीचे काम युद्धस्तरावर पूर्ण करण्यात येणार आहे. नागरिकांनी पाण्याची साठवणूक करून ठेवावे आणि पाण्याचा वापर काटकसरीने करावे असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपअभियंता अजय लोखंडे यांनी केले आहेत.